भिवंडी तालुक्यातील पडघा शहरामध्ये शालेय बालगोपाळांचा एक सांस्कृतिक कार्यक्रम बाल दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. माजी जिल्हाध्यक्ष युवा मोर्चा ठाणे ग्रामीण श्रीकांत रामचंद्र गायकर यांच्या पुढाकाराने तो सोबतच सौ श्रेया श्रीकांत गायकर, माजी सभापती महिला व बालकल्याण समिती जिल्हा परिषद ठाणे यांच्या विशेष पुढाकाराने या बालदहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या बालदहीहंडी महोत्सवाला अनेक शाळेतील विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. मोठ्या उत्साहामध्ये आपल्या सांस्कृतिक कलांचे प्रदर्शन केले. उपस्थित सर्व सांस्कृतिक कलांच्या सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना विविध पारितोषिके देखील देण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टी पडघा बोरिवली विभागातील अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी या बालदहीहंडी महोत्सवाला आपली भेट दिली. त्यासोबतच माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी देखील या बालदहीहंडी महोत्सवाला भेट देत श्रीकांत गायकर यांच्या कार्याचे कौतुक केले आहे. त्यासोबतच सर्व प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ देखील ठेवण्यात आले होते. विशेष म्हणजे आमच्या पप्पांनी गणपती आणल्याचे फेम बालकलाकार देखील या बालदहीहंडी महोत्सवाला उपस्थित झाले होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांतदादा गायकर व माजी सभापती श्रेया श्रीकांत गायकर यांच्या वतीने करण्यात आले.
भारतीय जनता पार्टी पडघा विभागाच्या माध्यमातून दोन हजार सतरापासून ते आजपर्यंत गेली आठ वर्षे सातत्याने या परिसरातील असलेल्या शाळा त्यातील विद्यार्थ्यांना घेऊन बाल गोपाळांची दहीहंडी उत्सव हा इथे आयोजित हा कार्यक्रम आयोजित करत असतो. सातत्याने गेली आज आठ वर्षे झाली या बाल गोपाळांसह इथे सांस्कृतिक कार्यक्रम तर त्यांच्यामध्ये असलेला कला कौशल्य गुण यांना वाव मिळावा म्हणून त्यांच्याकडून आपण इथे सांस्कृतिक कार्यक्रम घडवून आणतो आणि मोनोरे रचून ह्या दहीहंडी आपण उत्सव हा मोठ्या उत्साहाने जल्लोषाने साजरा करत असतो. खऱ्या अर्थानं जर बघितलं गेलं तर मी पुणे या ठाणे जिल्ह्यामध्ये अशी कुठलीच दहीहंडी ही संपन्न होत नाही की जी शालेय विद्यार्थ्यांना घेऊन आपल्या त्यांच्यामध्ये असलेलं कौशल्य गुण हे सादर करण्यासाठी प्लॅटफॉर्म आपण निर्माण करून देतो. मला असं कुठे अजून आढळलेलं नाही. खऱ्या अर्थाने या खरंच एक आपण राजकारण करत असताना समाजकारण करणं हे खूप महत्त्वाचं एक आपलं द्योतक आहे आणि खऱ्या अर्थाने या लहान मुलांची दहीहंडी आपली ही परंपरा पारंपरिक जोपासण्याचं काम हे संधी आम्हाला ही सगळ्या आमच्या सहकाऱ्यांना घेऊन मिळालं आहे. खऱ्या अर्थाने याचा आम्हाला अभिमान आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी माजी केंद्रीय मंत्री आदरणीय कपिलजी पाटील साहेब या कार्यक्रमाला भेट देऊन गेले. महाराष्ट्राचे उपनेते आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब असतील, आमदार शांतारामजी मोरे साहेब आणि अनेक मान्यवर या प्रतिनिधी या उत्सवाला भेट देत असतात आणि खऱ्या अर्थाने हा उत्सव मोठ्या उत्साहाने द्विगुणित साजरा करण्यासाठी या ज्या काही शाळा आहेत त्यातील शालेय शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, एक पंधरा वीस दिवस अतिशय चांगली असं मेहनत घेऊन आपलं हे तिथे इथे अतिशय चांगलं असं सादरीकरण करणं असतात. खऱ्या अर्थानं मी त्या शिक्षकांना आणि त्या पालकांना आणि विद्यार्थ्यांचं देखील मनापासून खूप खूप कौतुक करेल आणि आपल्या माध्यमातून संबंध सर्वांना श्री कृ- कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगाध लीला आहेत, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. श्रीकृष्णाची एक लीला जरी आपण घेतली तरी आपल्या जीवनाचं सार्थक हे निश्चितपणाने होईल असा विश्वासही या ठिकाणी व्यक्त करतो. मी नेहमी सांगत असतो, दहीहंडीच्या दिवशी आपल्या महाराष्ट्रामध्ये परंपरा आहे, कोणी पुढे जात असेल तर त्याचे पाय खेचण्याची. हा एकमेव दिवस असा आहे दहीहंडीचा, या दिवशी कोणी कोणाचे पाय खेचत नाही. जो वर जात असतो त्याला खऱ्या अर्थाने आधार देऊन वर पाठवण्याचं काम करतात. म्हणून त्या वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस दहीहंडी असली पाहिजे असं मी नेहमी सांगत असतो. पण दहीहंडी ही तीनशे पासष्ट दिवस आपण बांधू शकतो का? बांधू शकत नाही. म्हणून विचारांची दहीहंडी ही सतत आपल्या मनामध्ये तेवत ठेवून या विचारांच्या माध्यमातून एकमेकाला पुढे जाण्यासाठी आधार देण्याचं काम आणि त्याची प्रेरणा आजच्या दिवसात आपण जर घेतली तर निश्चितपणाने या उत्सवाचं सार्थक होईल असं मला वाटतंय. श्रीकांत गायकर आणि श्रेया गायकर आणि सर्व सहकारी भारतीय जनता पक्षाचे यांना सगळ्यांना मी धन्यवाद देतो. अशाच प्रकारचे उत्सव भरवून पडघ्यातील आपल्या सहकाऱ्यांना प्रोत्साहित करण्यात राहण्यासाठी आपण सतत प्रयत्न करावा अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अभिनंदन करतो का आपण अतिशय भव्य दिव्य हा उपक्रम माय भगिनींचा सन्मान करण्यासाठी दहीहंडी उत्सव या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि राज्य सरकार ज्या हेतूने शेवटच्या घटकापर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून शेवटच्या माय भगिनीपर्यंत ही जी योजना जी आहे ती पोहोचवण्यासाठी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला त्याच्यामध्ये कुठल्याही कोणाचा काही राजकीय पक्षाचा हेवे देवे नाहीये, परंतु जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन या ज्या योजना ज्या जनहिताच्या आहेत त्या आपण सर्वांनी मिळून त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी एक दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने एकत्र आला, एकत्र भेटता आला, एकमेकाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहता आला, सर्वांना एक वेगळा आनंद देण्याचा या दहीहंडी उत्सवाच्या माध्यमातून हा प्रयत्न आहे. खूप.
दिला उंदीर मामा नाही दिला. आमच्या पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला.
आमच्या पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. कुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला.
हे हलगी बोलते इतर तारा, तालावरी ढोलती गोविंदा गोपाळा. नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संग त्याच्या गोपाळांचा रंग तो मिळा. गोकुळच्या चोराचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हे गोकुळच्या चोराचा माखन चुराता है बन्सीवाला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हे नाद करायचा नाही औंधा, आला दहा घरांचा गोविंदा. हे तुझ्या घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा.